आम्हाला घर नव्हतं राहायला. पाऊस आला की कुळातनं पाणी येतं, झोप नीट लागत नाही आम्हाला.
कसं दिवस आम्ही काढतो ते आमची आम्हाला माहिती. जगात दुनियाला सांगून काय फायद्याचं आहे? आपलं आपल्याला गरिबी आपली.
मित्रांनो, केशव अवधन इस्रायलमध्ये राहतात जॉबसाठी. ते आपल्या कोल्हापूरचे आहेत, आपले मित्र आहेत आणि त्यांनी या परिवाराला मला अशा बऱ्याच संस्थांचे कॉल आले, मेसेज आले की ही पोरं आम्ही सांभाळतो, तर तुम्ही सांभाळायला द्याल का?
<laughs> कसं ते
8-10 दिवस मी यार टेन्शनमध्येच होतो की कधी मी जातोय आणि या माऊलींचा व्हिडिओ बनवतोय, कारण मला हजारोच्या संख्येने मेसेज आहेत की दादा लवकरात लवकर त्यांचा. नमस्कार मित्रांनो, कशात सगळे? मजेत ना? मजेत राहा. मी आज एका विशेष कारणासाठी निघालो आहे. काही दिवसापूर्वी आपण पाहिलेला तो व्हिडिओ आठवतोय का? पाळशी गावातील ते वयोवृद्ध अजी-आजोबा आणि ते वयोवृद्ध अजी-आजोबा त्या 5 लेकरांना सांभाळत आहे. काही दिवसापूर्वी मी त्यांचा व्हिडिओ YouTube, Instagram आणि फेसबुकवर अपलोड केला होता. त्या व्हिडिओला 3 मिलियन म्हणजे 30 लाख लोकांनी तो पाहिला व्हिडिओ आणि त्या आजी आजोबांची परिस्थिती पाहून लाखो लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि त्यांना मदत करायची होती, पण त्यांच्याकडे कोणतेही अकाउंट डॉक्युमेंट नसल्यामुळे ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकली नाही. आणि आता त्यांचं अकाउंट ओपन झालेलं आहे आणि तुम्ही केलेली मदत थेट त्यांच्या अकाउंटमध्ये पोहोचणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबत राहा. धन्यवाद. हे घर आहे त्यांचं. अजी-आजोबा आहेत का आत? आहेत का रे? आहेत ना? दोघं पण आहेत का? कसं वाटतंय, बरं वाटतंय का? मिळाली का मदत? हा, हे मित्रांनो घर बघा, हे पाणी पडतंय त्यासाठी लावलेलं काय काय वस्तू आहेत. हे आजोबा, चला आतमध्ये आजोबा जरा. आजीबाईंनी काय केलंय? चहा बनवलाय का आजीबाई? का हो?
बनवायचं आता
होय का? मी आलोय म्हटल्यानंतर मला बनवणार काय?
चालतंय की.
मित्रांनो, हेच आहेत आपले खरे हिरो. वयाची 70-80 वर्ष असून सुद्धा 5 लेकरांचा सांभाळ करत आहेत. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका आणि पाटण तालुक्यातील हे पाळशी गाव, पाळशी या गावातील हे कुटुंब आहे. हे अजी-आजोबा 70 ते 80 वर्षाचे आहेत, पण खंबीर आहेत. घराची परिस्थिती तुम्ही पाहिली, पण अजून खंबीर आहेत अशा लहान मुलांना सांभाळण्यासाठी. या लेकरांचा मी व्हिडिओ टाकला होता या परिवाराचा, तो मिलियनमध्ये 3 मिलियन लोकांनी म्हणजे 30 लाख लोकांनी पाहिल्या. लाखो लोकांच्या कमेंट आल्या की बाबा आम्हाला यांना मदत करायची आहे, तर कशी मदत करू शकतो आम्ही? खरोखर Helping Nature Vikramaच्या माध्यमातून असे अनेक दानी ज्यांना खरंच समाजासाठी काही करायचं असतं ती लोकं पुढं आलीत आणि त्या लोकांनी एवढ्या कमेंट केलेल्या आहेत की बाबा या आजी आजोबांचा आम्हाला अकाउंट नंबर द्या, आम्हाला त्यांना मदत पाठवायची आहे. तर आज आपण त्यांचा अकाउंट नंबर तुम्हाला या व्हिडिओ खाली देणार आहे. मित्रांनो, केशव अवधन इस्रायलमध्ये राहतात जॉबसाठी, ते आपल्या कोल्हापूरचे आहेत, आपले मित्र आहेत आणि त्यांनी या परिवाराला स्वमनानं स्वइच्छेने खर्च करावा यासाठी त्यांनी आपल्याला कॅश पेमेंट आपल्याकडे पाठवलेले आहे. ते 3000 आपण त्यांना देत आहोत. ते कशासाठी त्यांनी पहिले पाठवलेले आहेत आपल्याला, की तुम्ही या गणपती उत्सवामध्ये काय आजी आजोबा, या गणपती उत्सवामध्ये तुम्ही स्वतः तुमच्या मर्जीनं की या मुलाबाळांसाठी काय घ्यावं, तुमच्यासाठी काय घ्यावं, ते 3000 पहिल्यांदा मी तुम्हाला देतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 2000 आणि 3000 असे 3000 रुपये केशव अवधान यांनी इस्रायलवरून माझ्या अकाउंटवरती पाठवलं आणि यांना द्यायला सांगितलं. तर हे आजी आजोबा पकडा, पहिल्यांदा त्यांनी तुम्हाला मदत केलेली, घ्या, दोघांनी पण घेतली तरी चालतंय.
धन्यवाद. ही आम्ही ही गरीब लोक, पोरासने आई बाप नाही, कोण नाही, ह्यासाठी आम्हाला मदत आहे की मदत आम्हाला भेटती या, ही आम्हाला धन्यवाद आहे.
जवळ घे त्यांच्याकडे. हां, हे पैशाचं तुम्ही तुम्हाला योग्य वाटेल ते घ्या. गणपतीचा उत्सव आहे, मुलांना कपडे वगैरे घ्या, तुम्हाला काय असेल नसेल ते घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, अजून बाकीची एक मदत पाठवलेली आहे. हे हा खाऊ गणेश माने आपले मित्र आहेत, त्यांनी हा पाठवलेला आहे. तर हा खाऊ घे चिमण्या तुमच्याकडं, पकडा. आणि हे परत आणि एक रेशन किट तुम्हाला. मित्रांनो, ढेबेवाडी विभागातील मराठवाडी या गावातील माझे मित्र आहेत वैभव सुतार, यांनी ही 2500 रुपयाचे किट या माऊलींना दिलेले आहे. आणि गणेश माने त्यांनी हा खाऊ कमीत कमी 500 रुपयाचा खाऊ त्यांनी दिलेला आहे. अशा असंख्य मदती माझ्याकडे येत होत्या, पण मी त्यांना स्टॉप केला, कारण मी सर्व ते एवढं दाखवू शकणार नाही. त्यांना त्यासाठीच सांगितलं 2 दिवस थांबा बाबांनो, की यांचा अकाउंट नंबर मी देतोय, त्या अकाउंटवरतीच तुम्ही जे काही मदत तुम्हाला द्यायची असेल ती द्या. आणि मला महत्त्वाचं सांगा, आता मी यांचा अकाउंट नंबर देतोय, तुम्ही चेक करूनच पाठवा मित्रांनो. तुमचं नाव सांगा आधी महत्त्वाचं मला, ते अकाउंट तुमच्या नावानंच आहे ना?
माझं हो, माझं नाव लीला लक्ष्मण गायकवाड.
हां, तुमचं नाव सांगा. काय काय?
लीला लक्ष्मण गायकवाड.
तर मित्रांनो, लीला लक्ष्मण गायकवाड या माऊली, तुमचं नाव काय?
माझं लक्ष्मण खंडू गायकवाड.
हां, लक्ष्मण गायकवाड आणि लीला लक्ष्मण गायकवाड. या लीला लक्ष्मण गायकवाड या माऊलींचं अकाउंट आहे, तो अकाउंट नंबर मी तुम्हाला देतोय. तुम्हाला जी काही मदत करायची आहे या लेकरांसाठी त्या अकाउंटवरती तुम्ही करा. त्याचे अपडेट मी तुम्हाला देतच राहीन, कुणी किती अमाऊंट आलेली आहे. तर आता बाहेर पाऊस पडतोय तर घरात पाणी कुठून कुठून पडतोय, काय करता मग?
घरात पाणी येतं वाईच वाईच, पण ते आम्ही आपलं कसं तरी काहीतरी करतो, लावतो आडवं तिडवं,
मग झोपतात कुठे ही लेकरं वगैरे तुम्ही?
झोपते ती इथंच.
मग हे सर्व तर खाली ओलं आहे पूर्ण,
ओला असलं तरी मग हातरायचं जास्त कमी आणि झोपायचं त्यावर.
होय ना?
हां, आणि आता ही आपली पोरा बाळासनी ही आम्ही सांभाळतोय. आता तेच धनीच कोण नाही म्हणताना आम्ही आपले सांभाळतोय.
होय ना? आता मदत तुम्हाला भरपूर होणार आहे. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यासनी सांगायचं हे असं आम्हाला आपलं मदत व्हायला लागली गोरगरिबाला. आम्ही गरीबच आहे, घरदार नाही आम्हाला, काय नाही, तरी आम्ही आपलं तसंच राहिलो. हे आपलं मिळायला लागलं, हे आपलं समाधान आहे आम्हाला.
आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला विचारायचं होतं अजी-आजोबा, तुम्हाला दोघांनी विचारतोय मी, इकडे बघा, मला अशा बऱ्याच संस्थांचं कॉल आले, मेसेज आले की ही पोरं आम्ही सांभाळतो, तर तुम्ही सांभाळायला द्याल का?
<laughs> कसं द्यायचं, तसं कसं द्यायचं?
नाही ना?
नाही नाही.
हे बाबा ऐकलं का, हे अजी-आजोबा मरतील पण त्यांची नातवंड तुम्हाला सांभाळायला देणार नाहीत, कळालं का?
नाही नाही, कुणाला नाही तसं.
त्यामुळं मला परेशान करू नका, ती बाबा आम्हाला द्या सांभाळायला, मग आम्ही सांभाळतो, असं काय म्हणू नका. हा,
हे आम्ही आपलं कसं नाही कसं तर त्यासनी सांभाळणार, नानाचं नीट मोठं करणार.
तुम्ही ह्या अजी-आजोबांना मदत द्या, मी पण यांच्या सोबती आहे. यांचं लवकरात लवकर आपण घर वगैरे बांधू, त्या मुलांना चांगलं आयुष्य त्यांच्या घरीच देऊ, त्यांच्या अजी-आजोबापासून त्यांना तोडायला वगैरे नको. जर तुला कोणी सांगितलं की बाबा आम्ही तुला सांभाळायला नेतोय, तर तू जाशील का?
नाही.
हा, जर त्यांनी सांगितलं तुला एकदम बंगल्यात राहायला देतो, चांगलं चांगलं खायला, कपडे, गाडीतनं फिरायला देतो, तर तू जाशील का अजी-आजोबांना सोडून?
नाही. माझी बहीण भाऊ म्हणते ती माझी मम्मी पप्पा कुठं आहेत?
नाही ना, ही दोघं का?
हो.
ही सर्वात लहान असल्यामुळे यांना मम्मी पप्पाची आठवण येत असेल ना?
इथे.
सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ही मदत माझ्या एकट्याकडून नाही, ही सर्व मदत तुम्हा सर्वांची आहे, ती यांच्यापर्यंत मी पोहोचवली. मित्रांनो, हे पाळशी गावातील व्हिडिओ आहे, म्हणजे इथल्या पाळशी गावातील लोक यांना मदत करत नाहीत असं नाही, या गावातील लोक भरपूर यांना मदत करतायत, पण आर्थिक मदत कुणीही करू शकत नाही. त्यासाठी यांचा व्हिडिओ आपण मी बनवलेला आणि तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यांचं अकाउंट मी देतोय, तुम्हाला योग्य वाटेल ती मदत तुम्ही करा. तर मित्रांनो, अजून Helping Nature Vikramaच्या माध्यमातून अशा बऱ्याच निराधार कुटुंबांना आपल्याला आधार द्यायचा आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि सोबत राहा मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, मी तुम्हाला कोणालाही जबरदस्ती करत नाही की तुम्ही पैसे सेंड करा किंवा मदत करा. तुम्हाला जर कुठं टच झालं की बाबा नाही या परिवाराला आपल्याला मदत करायची आहे तरच तुम्ही मदत करा. त्यामुळे मी कोणालाही असं जबरदस्ती करणार नाही की या परिवाराला मदत कराच म्हणून. ओके, अशा बरेच परिवार आहेत, त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला टाकत राहीन, त्यांचा स्कॅनर त्याच्या खाली देत राहीन. मित्रांनो, या व्हिडिओनंतर हजारो कॉल आलेले आहेत, अशी हजारो निराधार कुटुंब आहेत. एक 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 कुटुंब मी घेणार आहे, एक एक कुटुंब मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. या Helping Nature Vikramaच्या माध्यमातून अशा निराधार लोकांना मदत होत असते, त्यामुळे तुम्हीही Helping Nature Vikramaला सबस्क्राईब करून सोबत राहा. धन्यवाद भावानो. गणपती बसलेले आहेत, गणपती आमच्या घरचं पण आहे, गणपतीचा व्हिडिओ नाही टाकू शकलो कारण महत्त्वाचा मला हा व्हिडिओ, या व्हिडिओनंतर माझ्या आता घरच्या गणपतीचा व्हिडिओ येईलच. तर धन्यवाद भावानो, तुमची साथ अशीच असावी. घराची परिस्थिती बघा तुम्ही, महत्त्वाची. तुम्ही जर मदत केली तर नक्कीच आपण या ठिकाणी या माऊलींना एखादं घर बांधून देऊ.
बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, नक्कीच तुम्हाला काय मदत येईल ती घेऊन येईन मी. हां, बाय बाय.